सर्वांना नमस्कार. नवीन परिपत्रकानुसार permanent education number म्हणजेच पेन नंबर हा ऑफलाईन दाखल्याबरोबर देणे गरजेचे आहे, जेणेकरून पुढील शाळेला आपल्या शाळेतील विद्यार्थी इम्पोर्ट करणे सोपे जाणार आहे. यासाठी आपण सर्वप्रथम u dise plus या वेबसाईटला सर्च करायचं आहे. या वेबसाईटला सर्च केल्यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवर आपण आपले राज्य निवडायचे आहे. येथे मी महाराष्ट्र निवडलेले आहे आणि समोरील गो या बटनाला टच केलेला आहे. गो या बटनाला टच केल्यानंतर आपणासमोर एक u dise प्लसची स्क्रीन येते. या u dise प्लसच्या स्क्रीनवर आपण युजर ID व पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा टाकून जे खाली लॉग इन आहे त्या लॉग इनला टच करायचं आहे. त्या लॉग इनला टच केल्यानंतर पुन्हा आपणासमोर एक नवीन स्क्रीन येते. यामधील 2024-25 हे निवडायचे आहे. ते निवडल्यानंतर आपणासमोर एक पॉपअप विंडो येते. त्या विंडोमध्ये आपण क्लोज या टॅबला टच केल्यानंतर ती विंडो निघून जाते. ती विंडो निघून गेल्यानंतर आपणासमोर यू डायसची स्क्रीन येते. या यू डायसच्या स्क्रीनवर डाव्या बाजूला काही की आहेत, त्यामधीलच लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या टॅबला टच करायचं आहे. त्या टॅबला टच केल्यानंतर त्यामध्ये चार विंडो ओपन होतात. त्यापैकी ॲक्टिव्ह स्टुडंटच्या खालील ड्रॉप बॉक्स स्टुडंट ही विंडो दिसते. ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थ्यांचे प्रमोशन केलेले असेल त्यावेळेस शेवटच्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ड्रॉप बॉक्स स्टुडंटमध्ये दिसणार आहेत. मी या ड्रॉप बॉक्स स्टुडंट या कीला टच केलेला आहे. त्यामध्ये मला ड्रॉप बॉक्समध्ये असलेले सर्व विद्यार्थी दिसत आहे. त्यामधीलच दुसऱ्या रोला स्टुडंट पेन म्हणजेच स्टुडंट PEN असे लिहिलेले आहे. तेथेच आहे 11 अंकी विद्यार्थ्यांचा permanent education number म्हणजेच पेन नंबर. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.